मराठी सिनेसृष्टीत असे अनेक कलाकार आहेत ज्यांच्यामुळे ही सिनेसृष्टी आजही ओळखली जाते. असेच एक कलाकार म्हणजे दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे. इतकंच नव्हे तर लक्ष्मीकांत बेर्डे यांचा सिनेसृष्टीत असताना एक दरारा होता. असाच एक प्रसंग अभिनेते भरत जाधव यांच्यासोबत घडला होता. तर काय होता तो नेमका किस्सा, हे तुला माहिती आहे का? भरत जाधव आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या एकत्र अनेक आठवणी आहेत. विनोदवीर म्हणून आजही या दोघांना सिनेसृष्टीत ओळखलं जातं. पछाडलेला हा भरत जाधव आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांनी एकत्र केलेला शेवटचा चित्रपट. खरं तर पछाडलेला या चित्रपटासाठी भरत जाधव यांनी महेश कोठारे यांना आधी नकार दिला होता, कारण त्यांना सही रे सही या नाटकासाठी जास्तीत जास्त प्रयोग करायचे होते. पुढे काही महिन्यानंतर लक्ष्मीकांत बेर्डे यांनी भरत जाधव यांना फोन केला आणि हा चित्रपट सोडू नकोस असा सल्ला दिला आणि भरत जाधव यांनी त्यांचा हा शब्द पाळला. या चित्रपटासाठी त्यांनी होकार दिला. यावरून समजतं की लक्ष्मीकांत बेर्डे यांचा सिनेसृष्टीत किती दरारा होता, पण हा दरारा अगदी आदरयुक्त होता. तर तुम्हाला हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.